दळणवळणाच्या सुविधा हा विकासाचा राजमार्ग आहे. म्हणूनच राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळावी यासाठी सन 2022 मध्ये राज्यात सत्तेत आलेल्या भाजप महायुती सरकारने रस्ते बांधणीच्या कामांना अग्रक्रम दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. बांधकाम विभागाने अमरावती जिल्ह्यातील बडनेरा विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे. बडनेरा अंजनगाव बारी पारडी मालखेड रस्ता. अरुंद रस्त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतात बैलगाडी, ट्रॅक्टर तसेच इतर शेती अवजारे ने-आण करण्यास अडचण निर्माण होत होती. रस्त्याचे काम होत असल्याने शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाण्यास सोयीचे होणार आहे.
अडचणी म्हणजे ॲक्सिडेंट होत होते, कोणी पळत होते, रात्रीचा वेळ राहत होता, रस्त्यात एवढे खड्डे होते का त्या खड्ड्यामधून जाताना समजा खूप विचार करायला लागेल. काही वेळा ॲक्सिडेंट झाले समजा. त्यामुळं आता खूप चांगला झाला. या 2 वर्षात तर एवढा व्यवस्थित झाला का अर्ध्या रात्री जरी आलं तरी व्यवस्थित जाते आपापल्या घरी माणूस. पण आम्ही पारडीमधून निघत होतो तर बडनेरला यायला 1 घंटा लागत होता. आता कमीत कमी 30 मिनिटात समजा आपण बडनेरामध्ये येऊ शकतो आम्ही.
अंजनगाव बारी मांजरी म्हसला राजुरा बोरी सुलतानपूर रस्ता. हा रस्ता खड्डेमुक्त झाला असून चांगल्या रस्त्यामुळे अपघाताचे प्रमाण नगण्य झाले आहे. या रस्त्यामुळे अडगाव, मांजरी, म्हसला, सातरगाव गावातील नागरिकांचा रोजचा प्रवास सोपा झाला आहे.
Ravindra Chavan भाऊ, तुम्हाला खूप खूप आभार मानतो, कारण की जे आम्हाला 7-8 वर्षापासून आणि किंवा लहानपणापासूनच पकडून घ्या, आजपर्यंत मी कधीच असा रस्ता बघितला नाही. रस्त्याला पूर्ण लाईनिंग, पट्ट्या, ब्लॉक, एवढं चांगला कॉन्क्रीटसारखं म्हणजे बनवलेलं आहे की आज आम्हाला कधी हा रस्ता तयार होईल बा, की आमच्या लाईफमध्ये पाहायला भेटेन की आमच्या पिढीमध्ये पाहायला भेटेन असं कधी वाटत नव्हतं.
धानोरा गुरव पापळ नांदे सावंगी पापळ वाढोणा ते अमरावती जिल्हा हद्द.
हा रोड धानोरा ते दोनतपर्यंत व्यवस्थितशीर झालेला आहे. पहिले खूप खड्डे होते, आता खूप रहदारीचा रस्ता आहे. रस्त्याचं काम उत्कृष्ट दर्जाचं झालेलं आहे. शेतकऱ्याच्या गाड्या व्यवस्थितशीर वावरापर्यंत पोहोचून राहिले. शेतकऱ्यांना माल आणणं ट्रॅक्टरने सुविधाजनक झालेलं आहे. याच्यापूर्वी खूप त्रास होता, ट्रॅक्टर फसत होते. माल वाहतूक करण्याला सुरक्षित झाला, कोणाचे ट्रॅक्टर वगैरे पंक्चर होत नाही, व्यवस्थितशीर माल शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोचतो.
गौरखेडा परलाम उत्तमसरा लोणी धानोरा फसी पापड पळसमंडळ मंगरूळ चव्हाळा रस्ता.
या रस्त्यामुळे टाकळी, लोणी, धवलसरी आदी गावे जोडली जाणार असून या गावातील बस सेवा, रुग्णवाहिका तसेच इतर वाहतुकीस फायदा होणार आहे.
मोठे मोठे गड्डे, पाणी साचणे, पावसाळ्यात तर खूपच त्रास होता लोकांना आणि पावसाळ्यामुळे हे डांबरीकरणाचं काम सध्या थांबलेलं आहे, तर ते लवकरच आता पूर्ण होणार आहे. रस्ता झाला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी लोकांना, गावातल्या येण्या जाणाऱ्या लोकांना आणि शाळेकरी मुलांना हे खूप महत्त्वाचं म्हणजे रस्ता आहे. भरपूर गाव आहे तिकडे, त्याच्यामुळे त्यांना कनेक्टिव्हिटी खूप चांगली होणार आहे. हा जर रस्ता आपला म्हणजे आता कंप्लीट झाला तर लोकांना खूप सोयीचे होईल आणि लवकर ते पोहोचू शकतात नॅशनल हायवेला आणि त्यांचे कामं लवकर होतील.
धानोरा गुरवपापळ वाढोणा रस्ता या रस्त्याची दुरुस्ती केल्यामुळे खड्ड्याच्या रस्त्यातून नागरिकांची सुटका झाली आहे. या रस्त्यामुळे हिरवा, मुरादे पापळ, वाढोणा, रामनाथ या गावातील नागरिकांसाठी चांगला रस्ता तयार झाला आहे.
हा रस्ता अमरावती ते यवतमाळ आधी खराब होता, गड्डे वगैरे होते, जाणाऱ्या येणाऱ्या त्रास होत होता गाड्यावाल्यांना आणि ऍक्सिडेंट वगैरे होत होते. आता व्यवस्थित झाल्यानंतर सगळं काही सुरळीत आहे आणि वेळ वाचतो. प्रवासी म्हणा, गाड्यावाले म्हणा, समाधानी आहे रोड झाल्याबद्दल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे बडनेरा मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.